Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीसाठी आता वेगवेगळ्या पक्षांनी उमेदवारांची नावं जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. शिवसेना ठाकरे गट, भाजप, काँग्रेस, शिंदे गट अशा पक्षांनी आता ठिकठिकाणी त्यांचे उमेदवार जाहीर केलेले असले तरीसुद्धा काही जागांवरचा पेच अद्यापही कायम आहे. महाराष्ट्रामध्ये कुणाला किती जागा मिळणार, कुठल्या जागेवरून कोणता उमेदवार विजयी होणार, प्रचार कुणाचा कुठे सुरू आहे, या सगळ्या गोष्टीवरून राजकीय चर्चा सुरू आहे. आणि अशातच आता ABP C voter आणि TV9 या संस्थांनी स्वतंत्रपणे महाराष्ट्राच्या लोकसभेच्या अंदाजाबाबत सर्वे जाहीर केले आणि या दोन्ही सर्वेमध्ये अनेक दावे करण्यात आले. त्यामध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार, महायुतीला किती फटका बसणार, महाविकास आघाडीला नेमकं काय होणार याबाबत सुद्धा काही आकडेवारी समोर आली आहे. आणि या आकडेवारीमध्ये एक इंटरेस्टिंग बाब अशी आहे की महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाला एकही जागा मिळणार नसल्याचा अंदाज वर्तवण्यात आला, अशी शक्यता वर्तवण्यात आली. त्यामुळं आता अजित पवारांना 0 जागा का मिळणार आणि महायुती आणि महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांना नेमक्या किती जागा मिळणार या प्रश्नांची उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक शेख आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. TV9च्या सर्वेमध्ये लोकसभेला कुठल्या पक्षाला किती जागा मिळणार हे जाणून घेण्यापूर्वी ABP C वोटरच्या सर्वेमध्ये काय अंदाज वर्तवण्यात आला हे आपण पाहूयात. ABP C वोटरच्या सर्वेमध्ये भाजपला 21 ते 22 जागा मिळणार असल्याचा अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आला आहे. शिवसेना शिंदे गटाला 9 ते 10 जागा मिळतील असा ABP C वोटरच्या सर्वेचा अंदाज आहे. तसेच राष्ट्रवादी ajit pawar गट जी आहे त्याला 0 जागा मिळणार असा सुद्धा ABP C वोटरच्या सर्वेमध्ये अंदाज वर्तवण्यात आला आहे. म्हणजे 21-22 BJP, 9 ते 10 शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी ajit pawar गट 0 असा काहीसा अंदाज आहे. शिवसेना ठाकरे गट जे महाविकास आघाडीचा घटक पक्ष आहे त्यांना 9 ते 10 जागा मिळतील असा अंदाज आहे. राष्ट्रवादी sharad pawar गटाला 5 जागा मिळतील असा अंदाज आहे आणि काँग्रेसला 3 लोकसभेच्या जागा मिळतील असा काहीसा अंदाज ABP C वोटरने वर्तवला आहे. आणि त्यानंतर TV9ने सुद्धा एक सर्वे केला आणि त्या सर्वेमध्ये भाजपला 25 जागा मिळतील असा अंदाज त्यामध्ये आहे. शिवसेना शिंदे गटाला 3 जागा मिळतानाचा अंदाज असा आहे. मागच्या काही सर्वेमध्ये इंडिया टुडेने सुद्धा सर्वे केला होता आणि त्यामध्ये महायुतीच्या जागा टप्प्याटप्प्याने वाढत असल्याचं दिसून आलं होतं. केवळ इंडिया टुडेच नाही तर अनेक वेगवेगळ्या संस्थांनी सुद्धा सर्वे केले आणि त्यामध्ये स्टार्टिंगचे जे सर्वे होते, ज्या वेळेला शिवसेना राष्ट्रवादी फुटली आणि त्यानंतर महाराष्ट्रात वेगवेगळ्या पद्धतीने सर्वे झाले, त्यामध्ये महाविकास आघाडीला 26 ते 28 जागा मिळणार असल्याचा दावा करण्यात आला होता. परंतु त्यानंतर जे सर्वे झाले 3 महिन्यांनी, 4 महिने, 6 महिन्यांनी, त्यामध्ये महायुतीच्या जागा वाढत असल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळालं. या शक्यता आहेत. भाजपला 25 जागा मिळतील असा अंदाज TV9च्या सर्वेमध्ये आहे. शिवसेनेला अर्थात शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या त्यांना 3 जागा मिळणारचा अंदाज आहे. शिवसेना ठाकरे गटाला 10 आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांना 5-5 जागा मिळणार असल्याचा अंदाज आहे. पण या दोन्ही सर्वेमध्ये एक गोष्ट कॉमन आहे, ती म्हणजे अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 0 जागा मिळणार असल्याचा अंदाज आहे. तर आता सुरुवातीला ajit pawar यांनी ज्यावेळेस महायुतीमध्ये सामील होण्याचा निर्णय घेतला, त्यांच्यासोबत त्यांचे खंदे समर्थक असलेले शरद पवारांचे प्रफुल्ल पटेल गेले, छगन भुजबळ गेले, सुनील तटकरे गेले, अशा मोठ्या ज्या ज्येष्ठ मंत्र्यांची जी यादी आहे, ज्येष्ठ नेत्यांची जी यादी आहे, हे सगळे नेते ajit pawar यांच्यासोबत बंडामध्ये सामील झाले आणि त्यांनी सरकारमध्ये मंत्रिपदाच्या काही लोकांनी शपथसुद्धा घेतली. आणि त्यानंतर लोकसभेला ज्या जागा वाटपाची जी चर्चा झाली त्या चर्चेमध्ये ajit pawar गटाला सातत्याने अशी चर्चा होत होती की ajit pawar गटाला कमीत कमी जागा मिळतील आणि तसंच काहीसं जागा वाटपामध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं. ajit pawar गटाने सुरुवातीला 6 जागांवरती जागा केला होता, 6 ते 7 जागांवरती, परंतु अद्याप काही जागांचा तिढा असलेला तरीसुद्धा अजित पवारांनी 4 ठिकाणी त्यांचे उमेदवार जाहीर केले. त्यामध्ये रायगडमध्ये त्यांनी सुनील तटकरे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. सुनील तटकरे हे 2019मध्ये रायगडमधून राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आले होते, ज्यावेळेस राष्ट्रवादी एकत्र होती, एकसंध होती, युनायटेड होती. त्यानंतर बारामतीमध्ये त्यांनी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे असा काहीसा सामना आपल्याला बारामतीमध्ये होताना पाहायला मिळेल. सामना सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांच्यात असला तरी सुद्धा sharad pawar आणि ajit pawar यांच्यामध्ये खरीच ही लढाई असणार असं आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसरीकडे धाराशिवमध्ये धाराशिव जागा सुद्धा ही राष्ट्रवादी ajit pawar गटाला गेली आहे. धाराशिवमध्ये राणा जगजित सिंग पाटील जे भाजपचे नेते आहेत त्यांच्या पत्नी अर्चना पाटील यांना राष्ट्रवादीने तिकीट दिलंय, दादांनी तिकीट दिलंय आणि ते आता तिथून लढणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाची आणि इंटरेस्टिंग जागा आहे ती शिरूरची. शिरूर लोकसभेची जागा 2019मध्ये अमोल कोल्हे जिंकले होते राष्ट्रवादीच्या तिकिटावर, युनायटेड राष्ट्रवादीच्या. आणि त्यानंतर आता राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर ajit pawar ज्यावेळेस महायुतीमध्ये गेले त्यावेळेस त्यांनी ही जागा स्वतःसाठी राखून ठेवली आणि इथून त्यांनी शिवसेनेचे 15 वर्ष खासदार राहिलेले माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांना शिवसेनेतून राष्ट्रवादीत आणलं आणि त्यानंतर त्यांना शिरूरची जागा जी आहे त्याच्यावरती तिकीट दिलं. आता 4 ठिकाणी अजित पवारांनी त्यांचे उमेदवार जाहीर केले. त्यांनी दावा ठोकला होता, ती पहिली जागा होती साताऱ्याची. कालच साताऱ्याने भाजपमध्ये त्यांचा उमेदवार जाहीर केला, छत्रपती उदयनराजे भोसले यांना साताऱ्यातून भाजपने तिकीट दिलंय. त्यामुळं आता या जागेवरती जो अजितदादांचा दावा होता तो आता संपलेला आहे. यावर आता कुठला निर्णय होईल असं सध्याचं चित्र नाही. परभणीची जागा आहे, परभणीमध्ये सुद्धा अजित पवारांनी दावा केला होता. राजेश विटेकर तिथे मागच्या वेळेस लढले होते, बरीच मतंसुद्धा त्यांनी घेतली होती. परंतु ज्यावेळेस शरद पवारांनी महादेव जानकर जे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आहेत त्यांना सोबत घेण्याचे प्रयत्न केले, माढा आणि बारामती या 2 लोकसभा मतदारसंघांचं गणित जुळवण्याचा प्रयत्न शरद पवारांनी केला. त्याचवेळी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि ajit pawar यांनी महादेव जानकर यांना गळाला लावलं, त्यांना महायुतीमध्ये सामील करून घेतलं आणि परिणामी परभणी लोकसभेतून महादेव जानकर यांना लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आली, रासपाला ही जागा देण्यात आली आणि तेथे सुद्धा राष्ट्रवादी ajit pawar गटाचा दावा जो आहे तो मान्य करण्यात आला नाही महायुतीमध्ये. आता नाशिकची जागा आहे, नाशिकच्या जागेवरती सुद्धा राष्ट्रवादी ajit pawar गटाचा दावा आहे. इथून मंत्री छगन भुजबळ यांना निवडणूक लढवली जाईल अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. छगन भुजबळांनी सुद्धा अनेकदा या गोष्टीला दुजोरा दिला की दिल्लीतून शीर्ष नेत्यांनी मला निवडणूक लढण्याबद्दल सांगितलंय.
राष्ट्रवादीच्या नेत्यांनी सुद्धा निवडणूक लढण्यास सांगितलं असं ते सातत्याने वक्तव्य करतात, परंतु अजूनसुद्धा महायुतीच्या जागा वाटपात नाशिकच्या जागेवरती कुठलाही तोडगा झालेला नाही आहे. आपण यापूर्वी सुद्धा एक व्हिडिओ केला होता की भाजपने 3.5 जिल्ह्यांमध्ये अजित पवारांना कसं गुंडाळलं आहे, त्यामध्ये सुद्धा आपण चर्चा केली होती की अजित पवारांना कशा पद्धतीने कमी जागा देण्यात येते. याचं कारण कसं आहे की 2019मध्ये ज्यावेळेस राष्ट्रवादी एकसंध होती त्यावेळेस आघाडीच्या जागा वाटपामध्ये राष्ट्रवादीला 19 जागा मिळाल्या होत्या. आता ही राष्ट्रवादी अजित पवार यांच्याकडे गेली अधिकृतरित्या आणि त्यामध्ये अधिकृतरित्या फक्त 4 जागा अद्याप राष्ट्रवादी अजित पवार गटाला मिळाल्या आहे. त्यामुळं आघाडीत असताना आणि महायुतीत असताना कशा पद्धतीने अजित पवार यांच्या जागा कमी होत आहेत, त्यांना कमी जागा लढवायला मिळत आहेत, त्यामुळं सुद्धा राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू होती. परंतु ज्या पद्धतीने ABP C voter आणि TV9 या दोन संस्थांचे पोल आले, सर्वे आले, या सर्वेमध्ये आत्ता ajit pawar यांच्या राष्ट्रवादीला एकही जागा मिळतानाचं चित्र नाही आहे. याचा अर्थ असा आहे की आता ajit pawar हे बारामतीतून जिंकतील का, अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. राष्ट्रवादीची sharad pawar गटाकडून सुप्रिया सुळे या बारामतीच्या रिंगणात आहेत. त्यामुळं जर हे अंदाज खरे ठरले तर हे ajit pawar यांच्यासाठी फार मोठा धक्का ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.